नमस्कार मंडळी, नवरी मिळे Hitlerla ही मालिका प्रचंड लोकप्रिय आहे. या मालिकेतून वल्लरी विराज हे नाव महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलं. वल्लरीने या मालिकेत लीला ही प्रमुख भूमिका साकारली असून तिने या भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. दरम्यान वल्लरी आणि राकेश बापट यांच्यासह मालिकेतील भारती, भूमिजा, शर्मिला तसेच प्रसाद अशी तगडी स्टारकास्ट आहे. मात्र लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यात आता वल्लरीने दिलेल्या मुलाखतीत मालिकेविषयी भावना व्यक्त केल्या. नुकतंच वल्लरीने टेलिगप्पा या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने नवरी मिळे Hitlerla मालिकेविषयी प्रश्न विचारण्यात आला. याविषयी बोलताना ती म्हणाली, मला नशिबाने सगळ्याच प्रोजेक्टमध्ये टीम चांगली मिळाली. ॲमेझॉनची वेबसिरीज असो किंवा माझी कन्नीची टीमसुद्धा छान होती. पण नवरी मिळे Hitlerlaची टीम तर आम्ही कुटुंबासारखे आहोत. म्हणजे आता मालिका संपतेय याचं वाईट तर वाटतंय, पण जास्त वाईट याचं वाटतंय की या लोकांना मी परत भेटणार नाही. म्हणजे अगदी आमच्या स्पॉटदादा ते मेकअप आर्टिस्टपासून सगळेच आम्ही एकमेकांशी जोडले गेलो आहोत. त्यानंतर अभिनेत्री म्हणाली, लीलाचं असं झालंय की मी 1-1.25 वर्ष हे पात्र साकारते, बाकी सगळे 1.5-2 महिने काम केले. त्यात आता मालिका संपते आहे, पण तो बॉन्ड तसाच आहे. शिवाय ही मालिका केल्यामुळे इथला अनुभव खूप वेगळा आहे. नवरी मिळे Hitlerla मालिका करून प्रेक्षकांकडून जे प्रेम मिळाले त्याची तुलना कोणत्याही गोष्टीशी होऊ शकत नाही.